आयुक्तांची भेट घेतल्यानंतर काय चर्चा झालेली आहे?
आवेशान मला लोकशाही झाली आहे.
काल देखील तुम्ही या प्रकरणाचा फॉलोअप घेतला होता. आजच्या चर्चेमध्ये काय काय गोष्टी आहेत?
आणि काल जो विषय झाला त्याच्यासाठी मी खरं मी कालच निघणार होतो पुण्यासाठी, पण सगळे म्हणले की आज आम्ही या सगळ्यांना भेटायला येणार होतो, पण आयुक्तांची पण वेळ मिळाली, मी त्यांना पण भेटायला आलो. माझं म्हणणं आहे की हे जे इतर पक्ष असतील आमच्या कामांमध्ये जे अडथळे टाकतात ते दुसऱ्यांदा झालंय, ते दुसऱ्यांदा झालंय आणि त्याच्यामुळे ते सत्तेत असतील तरी कितीही प्रेशर टाकला तरी फरक पडणार नाही हे दाखवायला मी आलो.
साहेब समोर बघू.
मी आपल्या मुलांच्या मागे उभा आहे कारण ते उत्तम काम करतात. मला वाटतं युनिट स्थापनेपेक्षा एक उत्तम कार्यक्रम नाही असू शकत, तिकडे तुम्ही विद्यार्थ्यांच्या घरोघरी पोहोचता, त्यांच्या काही अडचण असेल महाविद्यालयात तुम्ही सोडवून घेऊ शकता. त्याच्यामध्ये जर येऊन अडथळे टाकलं, तुम्ही बोट घातला तर आम्ही हात घालणार, ऍक्शनला रिॲक्शन ही येणारच. आणि एवढंच मी सांगायला आलोय, आम्हाला कायदा सुव्यवस्था बिघडायची नाही, पण कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे.
साहेब पण
सत्तेत
साहेब, आपल्याच कार्यकर्ते आपले कार्यकर्ते तिथे स्थापन करत होते शाळेमध्ये, परंतु पॅम्पलेट तुम्ही दाखवले, मात्र तुमच्याच विरोधात, कार्यकर्त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे कुठेतरी.
पण काल काल साहेब काल जे काल जे
म्हणजे
ट्रेसपासिंग काय आणि कारण आम्ही त्यांचे मी ज्यांच्याशी बोलतो ना त्यांच्याशी बघून बोलू शकतो.
हा हा
मला माहिती आहे तुम्ही जेवढं आहे तेवढं रेकॉर्ड करा.
सर, तुम्ही खरं तर सीपी साहेबांची भेट
नाही नाही मी काल जसं एक आम्ही त्यांचं त्यांचं ऑफिस बंद केलं, त्या ऑफिसला टाळा लावला, असं ते बोट घालत बसले तर त्यांचे पुण्यामधले सगळे ऑफिसेस बंद होतील. तसं त्यांचं काम चालू नाही. दुसऱ्यांच्या मध्ये मध्ये येण्यापेक्षा स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करावं, एवढीच माझी मत आहे.
त्यांनी असं दिलं की वाढती पक्षामुळे कुठेतरी अडचणदायक ठरते का?
साहेब पण काल जो साहेब साहेब पोस्टर ज्या पोस्टर
म्हणून मी आज सीपी साहेबांना बोललो, सीसीटीव्ही आहेत आपल्याकडे, ते मुलं कोण आहेत बघू, ते जर त्यांची निघाली तर मला वाटतं सगळे ऑफिसेस त्यांचे बंद करावे.
तर अनेक शाळेमध्ये विद्यार्थी मध्ये मनसेची ताकद वाढते,
साहेब ज्या पोस्टरवरनं ज्या पोस्टरवरनं वाद झाला ज्या पोस्टरवरनं वाद झाला त्या पोस्टर बाबत सकाळपासून काल चर्चा सुरू होती दोन्ही संघटनांमध्ये. त्यानंतर ABVPचं म्हणणं आहे का आम्ही तो पोस्टर लावलाच नाही, तरी देखील आमच्या कार्यालयात येऊन आक्रमकपणे असं आंदोलन केलं गेलं.
मग ह्याच्या पुढे कुठचाही कार्यक्रम असेल त्यांचा आणि आम्ही आम्ही तिकडे बॉयकॉट ABVP लिहिलं आणि जॉईन mns लिहिलं आणि आम्ही बोललो आमचं नाहीये तर चालणार आहे, त्याच्यामुळे ती मुलं कोण आहेत आपण बघू. ह्याच्या पुढे झालं तर ह्यांच्या पुढे ह्याच्या पुढे आमची अशीच रिॲक्शन मिळणार.
म्हणजे जी काय काल रिॲक्शन झाली नाही, जी काल
मनसे स्टाईल मनसे स्टाईल पाहायला मिळेल काय येणाऱ्या काळामध्ये?
मिळाली ना, या सहकार्यांनी त्यांचं ऑफिस बंद पडलं, टाळा लावलं तिकडे, ते टाळा आधीच लागायला पाहिजे होतं, त्यांनीच लावायला पाहिजे होतं, पण आम्ही आमच्या आता आमच्या सहकार्याने लावलं.
पोलीस काय नेमके म्हणले, आयुक्त काय म्हणले?
नाही, आयुक्तांशी आमच्या ह्या फक्त विषयावर चर्चा नाही झाली. आता तुम्ही पुण्याची परिस्थिती बघितली तर भीषण झाली. म्हणजे तुम्ही अठरा वर्षाच्या खाली बारमध्ये लोक मुला मुलींना तुम्ही दारू देता. ड्रग्सचा विषय मला वाटतं हजार कोटीचे ड्रग्स पकडले गेले, त्याला अजून एक वर्ष पण नाही झालं.
तू मागं सरक ते मागं सरक.
महिला महिलांचे आता आता एका महिलेवर अत्याचार झाला, मला सांगा तो पॉर्शवाला ज्याने ठोकलं, ज्याला निबंध त्याला सांगितलं, त्याचं काय झालं पुढे? बेल झाली आणि आपण त्याच्यावर काही हे पण नाही केलं, लक्ष पण नाही ठेवलं. तो निघाला, तो दोन लोकांना उडवलं ना त्यांनी. आपल्याकडे कसं आहे, दिवसाला आपल्याकडे बातमी येत जातं. ह्या गोष्टींवर कोण लक्ष ठेवणार की आधी काय झालंय?
अमित साहेब, ज्या
त्याच्यामुळे रूफटॉप बार्स बंद झाले, ठीक आहे, पण त्या मुलाचं काय झालं? निबंध लिहून निघाला निघाला. मग हे सगळ्यांच्या मुलांना अलाउड असणार आहे का? चुकून झालं तर कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे.
अमित, ज्या पद्धतीने पुण्यामध्ये गुंडगिरी वाढतीये, सायबर संदर्भात सायबर संदर्भात सुद्धा ज्या पद्धतीने गुंडगिरी वाढतीये, कॉलेजमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांवर अशा पद्धतीने होते मोठे गुन्हे, तुम्हाला असं वाटतं की दबाव आहे सीपींवर, त्यामुळे हे सगळं होतंय?
पुण्यातील गुन्हेगारीवर काय बोलणं झालं का? पुण्यातील गुन्हेगारी, निलेश ढायवळ संदर्भात काय बोलणं झालं?
राहू द्या, राहू द्या साहेब. अरे अरे तू
नाही, मी हेच म्हणून आज तुम्हाला फोन करायला आलो की दबाव ही गोष्ट नसते. आम्ही पण दबाव देऊ शकतो, आम्हाला द्यायचा नाही. शेवटी ते पोलीस आयुक्त आहेत, ते त्यांचं काम करतात. त्याच्यामुळे कायदा हा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे, एवढीच माझी मागणी आहे.
पण पुण्यामध्ये गुंडगिरी जी वाढली,
साहेब, पुणे शहरात पुणे शहरात
ढायवळ ढायवळ प्रकरणावर बोलणं झालं का? ढायवळ प्रकरणावर काय बोलणं झालं का?
सायबर गँग असेल, इतर गँग असेल, हातात शस्त्र घेऊन घरोघरी
अतिशय भीषण परिस्थिती आहे. त्याच्यावर फक्त आयुक्त काम करू शकतात आणि ते मी आज सगळं सांगून आलोय. मला वाटतं ते काम करणार आहेत. आम्ही एक लिस्ट बनवणार आहोत जे आमच्या निदर्शनात मुद्दे आले. तुम्ही पण एक आम्हाला लिस्ट द्या, आम्ही ती सगळी.
त्यांना पाठीशी राजकीय घालतात असं राजकीय आरोप होतो सरकारकडे.
मला वाटतं आमचं प्रेशर आल्यावर नाही करणार.
अमित साहेब, अमित साहेब, अनेक ठिकाणी फ्रेशर्स पार्ट्या ज्या आहेत त्या मनसेने
पुणे असेल, नाशिक असेल, नाशिकमध्ये देखील नाशिकमध्ये देखील हेच पाहायला मिळतं.
म्हणून मी तुम्हाला सांगतो, आम्ही एक लिस्ट बनवणार आहोत की हे सगळ्या कशा ह्या गोष्टी कशा बंद झाल्या पाहिजे. त्या तुम्ही लिगली करताय त्या ठीक आहे, पण तुम्ही अठरा वर्षाच्या खाली जर लोकांना दारू देत असाल, ड्रग्ज देत असाल, आता शाळेत मला वाटतं शाळेला पाचशे मीटर सोडून, कॉलेजेसला पाचशे मीटर सोडून तुम्ही दारू किंवा सिगरेट किंवा पान विकू शकत नाही. हे असे किती आहेत मी तुम्हाला लिस्ट देतो.
हे कार्यकर्ते ज्या पद्धतीने अग्रेसिव्हली काम करतायत, मात्र त्यांच्यावरच गुन्हे दाखल होत आहेत.
साहेब साहेब दिवस
एकीकडे असं तर पुणे
आणि म्हणून मी आज आलो, ट्रेसपासिंगचा गुन्हा आहे, छोटा आहे आणि आम्हाला गुन्हे घ्यायची सवय आहे. आमच्यावर केस
मनसे स्टाईल मध्ये उत्तर दिलं जाईल या सगळ्या गोष्टींना.
पहिलं आयुक्तांवर आहे, आयुक्तांनी काम केलं तर त्याची गरज पडणार नाही.
साहेब.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.